जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गडकोट, जय मल्हार. मी व्याख्यात्या Archana Bhor करंडे. आज आम्ही अशा ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी आलेलो आहोत की जिथे मराठ्यांचा वारसा जर सांगायचा म्हटला किंवा होळकरांचा वारसा, तर एक मर्दानी स्त्री गादीवरती असताना काय पराक्रम गाजू शकते. जेव्हा होळकरांच्या गादीवरती जेव्हा एक पुरुष नसताना एक स्त्री गादीचा राज्यकारभार सांभाळत असताना पुण्यावरून राघोबा पेशवा जेव्हा या संस्थानाकडं, अर्थात आम्ही अशा ऐ- ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी आहोत, अर्थात होळकरशाहीची दुसरी राजधानी महेश्वर या ठिकाणी. महेश्वर संस्थानचा उद्धार जर कुणी केला असेल तर त्या पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींनी केला. आणि जेव्हा या गादीचा राज्यकारभार सांभाळणारी एक मर्दानी स्त्री अर्थात माता अहिल्यादेवी गादीवरती बसलेले असताना राघोबा पेशवे पुण्यावरून या नर्मदेच्या तीराच्या काठावर येऊन ठेपले. त्यांच्याबरोबर सैन्य होतं. राघोबा पेशव्यांना वाटलं होळकरशाहीचा साम्राज्याचा स्वराज्याचा राजदंड एक बाई सांभाळतीये तर एक बाई या संस्थानाला काय सांभाळू शकते. त्यावेळेस माता अहिल्यादेवींचं शस्त्र आणि शास्त्र, राज्यकारणाचे धडे, राज्यशास्त्राचे धडे अहिल्यामाईंकडे इतके सुंदर पद्धतीने होते. या अहिल्यामाईंनी राघोबा पेशव्यांना पत्रव्यवहार केला आणि या माता अहिल्यादेवी राघोबा पेशव्यांना म्हणतात की राघो राघोबा पेशवे नर्मदेच्या अलीकडे याल तर येताना दोन पायाने याल, पण याद राखा जाताना मात्र दोन पायाने माघारी जाऊ शकणार नाही. या होळकरांच्या स्त्रिया ज्या हातामध्ये बांगड्या घालू शकतात त्याच हातानं स्वराज्यावर गनिम शत्रू चाल करून येत असेल तर त्याच हातानं आम्ही ढाल आणि तलवार चालवणं सुद्धा विसरलो नाही. याद राखा राघोबा पेशवे, नर्मदेच्या अलीकडे याल तर गाठ माझ्याशी आहे, असं सांगणारी माता अहिल्यादेवी ज्यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला आणि त्यांचं छत्र मध्य प्रदेशमध्ये महेश्वर या ठिकाणी आहे. आज आम्ही अशा ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी आहोत. पाठीमागं तुम्ही पाहताय महेश्वर संस्थान की ज्या संस्थानाचा उद्धार माता अहिल्यादेवींनी केला, आपण पाठीमागं पाहू शकताय. अशाच नवनवीन ऐतिहासिक व्हिडिओंना पाहण्यासाठी आमच्या अकाउंटला, आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.